नमस्कार रसिक हो, आपण सर्वांचे आपल्या चला पुस्तकांच्या दुनियेत या बुकट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. रसिक हो, आज आपण डॉक्टर बालाजी तांबे यांनी लिहिलेल्या आयुर्वेदीय गर्भसंस्कार या पुस्तकाची माहिती घेणार आहोत. बाळ हवे असे ठरवल्यापासून ते गर्भधारणा होऊन प्रसूती होणे, बाळाचा जन्म होऊन बाळ दोन वर्षांचे होईपर्यंत कोणती काळजी घ्यावी, काय करावे याबद्दल उपयुक्त अशी माहिती डॉक्टर बालाजी तांबे यांनी आयुर्वेदीय गर्भसंस्कार या पुस्तकामध्ये दिलेली आहे. अमेरिकेतील लायब्ररी ऑफ काँग्रेसमध्ये आयुर्वेदीय गर्भसंस्कार या पुस्तकाची संदर्भ ग्रंथ म्हणून निवड झालेली आहे आणि एशियन रीडिंग रूममध्ये ठेवण्यात आलेले हे गर्भसंस्कार विषयावरील उत्तम असे पुस्तक आहे. या मराठी पुस्तकाच्या चार लाख पन्नास हजारांपेक्षाही अधिक प्रती विकल्या गेल्या आहेत. फक्त मराठी भाषेमध्येच नव्हे तर इंग्रजी आणि गुजराती भाषेमध्ये देखील हे पुस्तक उपलब्ध असून त्या भाषांमधील देखील पुस्तकांचा लोक वापर करत आहेत. या पुस्तकाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर सुजाता आणि डॉक्टर मालविका तांबे तसेच श्री सुनील तांबे, सौ वीणा तांबे आणि डॉक्टर भाग्यश्री झोपे यांनीही मदत केलेली आहे. गर्भ राहण्याच्या पूर्वावस्थेपासून ते मूल दोन ते तीन वर्षाचे होईपर्यंत घ्यावयाची सर्व काळजी जणू काही घरातील एखाद्या जाणकार व वयोवृद्ध स्त्रीने स्वतःच्या अनुभवांद्वारे सांगावी तसे मार्गदर्शन हे पुस्तक करते. हे पुस्तक पती पत्नी दोघांसाठीही उत्तम मार्गदर्शक ठरेल असे आहे. रसिक हो, गर्भसंस्कार हे असे शास्त्र आहे, असे ज्ञान आहे जे तुमच्या बाळाला पर्यायाने संपूर्ण कुटुंबाला सर्वार्थाने संपन्न करण्यास समर्थ आहे. गर्भसंस्काराच्या मदतीने घराघरात बुद्धिमान, संपन्न, हसरं बालक जन्माला आले तर भावी पिढी यशाच्या उत्तुंग शिखरापर्यंत पोहोचेल यात शंका नाही. रसिक हो, आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक सकाळ मीडियाद्वारे प्रकाशित करण्यात आलेले आहे. या पुस्तकामध्ये गर्भधारणेपूर्वी कोणती पूर्वतयारी करणे गरजेचे आहे, तसेच नवागताची जाणीव झाल्यानंतर गर्भवतीचा आहार कसा असावा, गर्भवतीने केव्हा काय खावे, तसेच गर्भवतीने गरोदरपणात कोणती योगासने करावीत याबद्दल दिलेली विस्तृत माहिती उपयुक्त ठरेल अशी आहे. गर्भाचा विकास आणि त्याचे पोषण, गर्भात येऊ शकणाऱ्या विकृती कोणत्या याबद्दल देखील या पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे. प्रसूतीची पूर्वतयारी कशी करावी, प्रत्यक्ष प्रसव सुरू होण्याची लक्षणे काय असतात, तसेच बाळंतिणीची काळजी कशी घ्यावी याचेही सखोल मार्गदर्शन या पुस्तकामध्ये केलेले आहे. बाळंतिणीचा आहार काय व कसा असावा, तिने कोणती आसने करावीत याचीही माहिती आपणास आयुर्वेदीय गर्भसंस्कार या पुस्तकामध्ये वाचावयास मिळेल. बाळाच्या आरोग्यसंपन्न दीर्घायुष्याची पायाभरणी मजबूत व्हायला हवी यासाठी आहार विहारापासून औषधांपर्यंत बाळाचे संगोपन कशा पद्धतीने करावे याचीही उत्तम माहिती आपणास या पुस्तकामध्ये मिळेल. या पुस्तकाची माझ्याजवळ सुधारित आवृत्ती आहे. यामध्ये अकाली जन्म झालेल्या बालकांची काळजी कशी घ्यावी त्याबद्दलही माहिती दिलेली आहे.
या पुस्तकातील परिशिष्टामध्ये आयुर्वेदातील संकल्पनांबद्दल माहिती आपणास वाचावयास मिळेल. गर्भारपणात स्त्री आणि गर्भ दोघांच्या प्रकृतीची देखरेख करण्यासाठी काही तपासण्या केल्या जातात, त्यांबद्दलही या पुस्तकामध्ये माहिती दिलेली आहे. लसीकरणाबद्दल देखील माहिती पुस्तकामध्ये दिलेली आहे. या पुस्तकामध्ये काही लोकांचे अनुभवाचे बोलही दिलेले आहेत. ते वाचून गर्भसंस्कार आणि गर्भारपणात घ्यावयाची काळजी याबद्दल केलेले मार्गदर्शन त्या व्यक्तींसाठी किती उपयुक्त ठरले याचा आपणास अंदाज येईल. पुस्तकात डॉक्टर मालविका तांबे यांचेही अनुभवाचे बोल आपणास वाचावयास मिळतील. तसेच पुस्तकात काही विशेष पाककृतींची देखील उत्तम माहिती दिलेली आहे. या पुस्तकामध्ये गर्भसंस्कारासाठी उपयुक्त असणाऱ्या औषधांचीही माहिती दिलेली आहे. प्रसवानंतर स्त्रीने पूर्वस्थितीत येण्यासाठी आहार व उपचार कसे व कोणते घ्यावेत याचीही उत्तम माहिती पुस्तकामध्ये दिलेली आहे. रसिक हो, रामायण महाभारतासारख्या प्राचीन वाङ्मयातही गर्भसंस्कार केले जात असत हे आपण ऐकले असेलच. गर्भसंस्काराचे महत्त्व जाणून घेण्यासाठी एकदा तरी हे पुस्तक अवश्य वाचा. या पुस्तकातील महत्त्वपूर्ण माहितीचा उपयोग बऱ्याच लोकांना झालेला आहे. भारत देशाबाहेरही परदेशातही या पुस्तकाचा उपयोग केला जात आहे. निरोगी, बुद्धिमान, दीर्घायुषी, सुंदर, हसरे बालक व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्या प्रत्येक पती पत्नीनी हे पुस्तक अवश्य वाचावे आणि त्यातील माहितीचा उपयोग नक्की करून घ्यावा. बाळ हवे असे ठरवल्यापासून म्हणजे बेबी प्लॅनिंगचा विचार करणाऱ्या व्यक्तींनी देखील हे पुस्तक अवश्य वाचावे. पुस्तकात ठिकठिकाणी रंगीत चित्रांचा वापर केलेला आहे. तसेच काही ठिकाणी श्लोकांचाही वापर केलेला आहे. पुस्तकातील अक्षरांचा फॉन्ट साईज योग्य आहे. सहज वाचता येण्यासारखा असून पुस्तक रचना उत्तम आहे. पुस्तकाच्या लेखक प्रकाशकांचे मनापासून आभार असे दर्जेदार साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल. रसिका हो, तुम्हाला मी दिलेली माहिती कशी वाटली? हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला ते कसे वाटले. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरही जरूर क्लिक करा. तुम्हाला ही माहिती तुमच्या कोणी फ्रेंड्स किंवा नातेवाईकांना उपयोगी पडेल असे वाटल्यास कृपया व्हिडिओची लिंक शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. लोकांमध्ये वाचनाची गोडी वाढावी हाच आपल्या चॅनलचा मुख्य हेतू आहे. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले असल्यास तुमचे मनापासून आभार. भेटूयात पुढील भागात पुस्तकांच्या दुनियेतील अशाच एका उत्तम पुस्तकाची ओळख करून घेण्यासाठी. तोपर्यंत वाचत रहा, खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद. Thanks for watching.